तर महाबळेश्वरमध्ये हा आहे आमचा day 2. तर डे 2मध्ये मॉर्निंग झाली आणि आम्ही नाश्ता केला. नाश्त्याला पण बऱ्याच व्हरायटी होत्या, पण आपण थोडी तेवढा खातो. आणि नंतर बाहेरचा क्लायमेट बघा, पाऊस पडत होता पण जाम भारी वाटत होता म्हणजे. आणि लग्न होता त्यामुळे त्यांची लग्नाची तयारी झाली. गार्डनमधला सगळा त्याही सामान उचललेला, कारण त्यांना मंडप घालायचा होता तिथे, त्यामुळे. आणि मग काय नंतर आम्ही गेलो मार्केटमध्ये. तर आम्ही रेडी झालो आणि आम्ही गेलो पाचगणीच्या इथे, विना लेकच्या इथे. तर गेलो तर सगळीकडे पाऊस, त्यामुळे सगळीकडे चिखल तर झालता, क्लायमेट तर भारीच होता. मग थोडेसे गेम खेळलो.
नाही आला.
आणि मग महाबळेश्वरचं स्पेशल स्ट्रॉबेरी क्रीम ते आम्ही खाल्ली. आणि पुढे गेलो आम्ही पाचगणीच्याच इथे, म्हणजे पुढं आम्ही गेलो तर सगळीकडं म्हणजे पाऊस तर पडत होता पण धुका होता आणि सगळा हिरवागार झालता आणि क्लायमेट तर खूप भारी झालता. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो गेम खेळायला.
चालताना काढू.
तर आम्ही बघा या गाडीत बसलेलो. त्याच्यानंतर यावी गेली या गाडीवर राईड केली आणि त्याच्यात पण ते पहिलेच बोललेले का चिखल आहे, डिझेल उडलं अंगावर, तरी याही ऐकला नाही. आणि याही डबल तिकीट काढलेला, त्यामुळे यांना दोनदा बसायला लागला. आणि याच्यात एवढे माखून आलते ना, त्याचा व्हिडिओ काय काढला नाही, पूर्ण दोघं चिखलात माखलेले. पण त्याही ही राईड खूप एन्जॉय केली. उन्हाळ्यात तर बेस्टच आहे, पावसाळ्यात पण खेळू शकतो, पण पूर्ण अंगावर चिखल उडतं. तर हॉटेलमध्ये लग्न होतं, त्यामुळे बांबूंचं पण काम चालू होतं ना. इथे माकडं बघा, पाऊस होता त्यामुळे तिथं लपून बसलेली. आणि बघा त्यांचा मांडव घालायचा काम चालू होता, पावसात एवढ्या मांडव घालायचा. परत थोड्या वेळाने आम्ही हॉटेलवर आलो आणि रेडी झालो. आणि रेडी होऊन आम्ही परत गेलो बाहेर. तर पाचगणीच्याच गडे आम्ही जेवायला गेलो. पहिले तर आम्ही मॅप्रोमध्ये गेलो आणि मॅप्रोचा जे स्ट्रॉबेरी क्रीम तो खाल्ला. त्यानंतर आम्ही जेवलो. गुरुवार होता त्यामुळे मी व्हेज खाल्ला आणि बाकीच्याही नॉनव्हेज खाल्ला, कारण ते गुरुवारी खातात.
तर कसा वाटला माझा व्हिडिओ?
मी गुरुवारी खात नाही.
आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. बाय.